चौपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं ता ता कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीस आपण या ठिकाणी आलो होतो पराठा आपण यासाठी साडे चार महिन्या पासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी आद्यदेश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बाप या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलंय आज त्या माझ्या माता माउलेच्या कंपाळी नाही राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्याचं स्वप्न साकार करण्याचं जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या सोयरे जित जित सोयरी की झुलतात ते सर्व सगळे सोयरे गणगोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकतेला संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर अंतरवाली पासून निघाल्यापासून पासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप आणि यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीला फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे घाबरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून त्या भडभड करण्याकडे बाहेर व्हायच ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहिला असून काय करायला लागले रे काय इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटात निघायचे शिंदे साहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त ही विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलून द्या तुमचं मी तुमचं होऊन द्या तुम्ही आरक्षण द्यायला आलाय का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला कायला बसायचं खाली खाली बस खाली बस बारा तर राहिला मी खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही मराठा समाजाच्या होते साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कुण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुम्ही आणली तो यावेळी टाइम्स डिजिटल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पहात रहा टाइम्स डिजिटल